आज दिवसभर पावसानं बऱ्यापैकी विश्रांती घेतली. दुपारच्या वेळेत तर चांगलं ऊन पडलं होतं आणि उकडतही होतं. त्यामुळं बुधवारी 32 फुटांवर गेलेली पंचगंगेची पाणी पातळी आज कमी झाली आणि सायंकाळी 7 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगा 27 फुटाखाली आली. या वर्षीच्या पावसाळ्यात सातत्यानं पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं वर खाली होतीये. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 0.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आज जिल्ह्यातील 29 बंधारे पाण्याखाली होते. मात्र बहुतांश धरणं 80% वर भरल्यानं धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. परिणामी नरसिंहवाडीमधील दत्त मंदिरात तिसऱ्यांदा कृष्णा नदीचं पाणी आलंय.
बुधवारी रात्री 7 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 31 फूट 10 इंच होती, तर आज सायंकाळी 7 वाजता पंचगंगा 26.5 फुटावरून वाहत होती. बुधवारी सायंकाळनंतर Kolhapur जिल्ह्यात पावसानं विश्रांती घेतली आहे. आज दिवसभर चांगलंच ऊन पडलं होतं, त्यामुळे दुपारच्या वेळी उष्मा जाणवत होता. दिवसभर पावसाची उघडीप असल्यानं पंचगंगेची पाणी पातळी सुद्धा कमी होत गेली. आज सकाळी 7 वाजता पंचगंगा 30 फूट 3 इंचावर आली होती, तर सायंकाळी 7 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 26 फूट 6 इंच झाली. गेल्या 24 तासात जिल्ह्यात केवळ 0.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर राधानगरी धरणातील पाणीसाठा मात्र प्रत्येक दिवसागणिक वाढतोय. आज 3100 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू असूनही राधानगरी धरणात 89% पाणीसाठा आहे. जिल्ह्यातील 29 बंधारे पाण्याखाली असून महापुराचं संकट टळायचं असेल तर धरणातील पाणीसाठा झपाट्यानं कमी होणं आवश्यक आहे. दुसरीकडे कोयना, राधानगरी, चांदोली धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत 24 तासात 4 फुटानं वाढ झाली आहे. परिणामी नृसिंहवाडीमधील दत्त मंदिरात पुन्हा एकदा कृष्णामाईचं आगमन झालंय. आणखी पाणी वाढल्यास चालू मोसमातील तिसरा दक्षिणद्वार सोहळा होण्याची शक्यता आहे. यापूर्वी तेरवाड, शिरोळ, राजापूर बंधारेही पाण्याखाली गेले आहेत. याबाबत B न्यूजचे प्रतिनिधी रमेश सुतार यांनी घेतलेला आढावा.
कोयना, राधानगरी, चांदोली धरणातून पाण्याचा होणाऱ्या विसर्गामुळे कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. आता आपण बघू शकताय की नरसिंहवाडी येथील दत्त मंदिरात तिसऱ्यांदा कृष्णा नदीचं पाणी आलेलं आहे आणि मंदिराला पूर्णपणे पाण्याचा वेढा पडला आहे. आता आपण बघू शकताय की मंदिर पूर्णपणे पाण्याचा वेढा पडलेला आहे आणि चालू मोसमातला तिसरा दक्षिणद्वार सोहळा आज पाणी वाढल्यास होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकंदरीत परिस्थिती बघता धरण क्षेत्रात पडणारा पाऊस आणि पाण्याचा होणारा विसर्ग, त्यामुळे पाणी पातळीत पुन्हा एकदा वाढ झाल्यामुळे नदीकाठ लगत असणाऱ्या ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाने याबाबत mahapur येऊ नये म्हणून कोणती उपाययोजना केली आहे, याबाबत नेमकी काय परिस्थिती आहे असा प्रश्न ग्रामस्थ विचारत आहेत. B न्यूजसाठी नरसिंहवाडीहून रमेश सुतार.